आता वेळ बदलाची, निवड करा फिनोझेन न्यूट्रिगेशनची. फिनोझेन घेऊन आलंय सर्वोत्तम गुणवत्ता असलेले विद्राव्य खते, जे पिकांना देतं मुळापासून देठापर्यंत संपूर्ण पोषण. अधिक कार्यक्षमता असल्यामुळे पिकाला इतर खतांच्या तुलनेत 1.5 ते 2 पट जास्त पोषक द्रव्ये मिळतात व पीक जोमदार येतं. इतरांपेक्षा कमी खतांच्या मात्रामध्ये अधिक उत्पन्न देतं. क्षाराचे प्रमाण कमी असल्यामुळे जमिनीची गुणवत्ता उत्तम राहते. युरोपियन खते, तेही ओरिजिनल पॅकिंगमध्ये. फिनोझेनची खते वापरून पिके येतील मस्त आणि उत्पन्न होईल भारदस्त. एकदा फिनोझेन वापरून बघाच आणि खात्री करा, परिणाम बघून तुम्हीच बोलाल, इतकं जोमदार पीक कसं?
की जे मी खते वापरत होतो केळीसाठी त्याच्यातून जे मला ॲव्हरेज मिळत होतं ते ॲव्हरेज.
तुम्ही वापराल आणि जगाला सांगाल. समृद्ध शेतकऱ्याची निवड फक्त एकच, FinoZen Nutrigation.